समाजसेविका श्रीमती मीनाताई सोनार व ॲडव्होकेट कविता पाटील यांचा वाढदिवस 31 डिसेंबर रोजी साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजता भीमस्थ चौक, लॅम रोड, देवाली कॅम्प येथे भीम स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर तेथे रिपाई प्रणित बी फाउंडेशनचे संस्थापक सुभाष बोराडे व बाळासाहेब बुराडे यांच्या हस्ते समाजभूषण मीनाताई सोनार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवर उपस्थित होते. तदनंतर लक्ष्मी नारायण मंदिर, पंचक जेल रोड, NASHIK ROAD येथे मंदिराचे भक्ती मंडळ व परोपकार फाउंडेशनच्या वतीने अभिष्ट चिंतन सोहळा तसेच विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी लक्ष्मी नारायण मंदिरातील दैवताची पूजा आरती करून पुष्पहार अर्पण केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष GK Gopalसाहेब, रिटायर्ड अधीक्षक कारागृह, प्रमुख अतिथी गिरीश पालवे, भाजपा NASIK लोकसभा संयोजक शरद मोरे, नगरसेवक सुभाष बोराडे, रिपाई NASIK जिल्हा उपप्रमुख व बी फाउंडेशन संस्थापक दिनेश पगारे, भाजपा अनुसूचित जाती महामंत्री महाराष्ट्र राज्य संजय बोडके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ता विभाग जिल्हाध्यक्ष रमेश नांगरे, माजी तहसीलदार अरुण माळवे, दानशूर व्यक्तिमत्व ज्योती माळवे, दत्ता दळवी, मार्गदर्शक पत्रकार गोकुळ लोखंडे, शिवाजी लोणारी, माजी संचालक व्यापारी बँक राजनंदिनी संतोष अहिरे, भाजपा NASHIK ROAD शहर महिला अध्यक्ष गौतम पगारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, मंदिराचे पुजारी पांडे तिवारी, गुरु मोहिनीदास आचार्य यांनी शुभ आशीर्वाद दिले व मान्यवरांनी पुष्पगुच्छ, श्रीफळ, शाल देऊन केक कापून अभिष्ट चिंतन केले व मिठाई फरसांचे वाटप करण्यात आले. तदनंतर विवेकानंद निवारा आश्रम तपोवन NASIK येथे मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण श्रीमती मीनाताई सोनार व समाजसेविका ॲडव्होकेट कविता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रीती भाबुडे, दीपाली मंडलिक, दीपाली महाले, मानसी महाले, सायली सोनार, शुभम सोनार, जयासिंग, माधुरी बनकर यांच्या उपस्थितीत आश्रमातील निराधार अपंग बेघर आश्रमातील पीडितांना डाळ भात भाजी पंचपक्वान देण्यात आले. सायंकाळी कांती चौक वास्को हॉटेल शेजारी साईनाथ वॉच व कास्टो मीटर सर्व्हिसिंग NASHIK ROAD येथे सुनील कटारे यांनी वाढदिवसाचे आयोजन केले. श्रीमती मीनाताई सोनार यांचा वाढदिवस साजरा केला. त्यावेळी प्रमुख अतिथी म्हणून चंद्रभान कटारे, सुभाष बोराडे, दीपाली वाणी, छावा संघटना महिला जिल्हाध्यक्षा कृष्णा वाघ, पुष्पा कुलथे, सुनील कटारे, PRP नेते राजू जैन व्यापारी, बापूभाऊ महाराज व्यापारी, नंदू महाजन व्यापारी, गणेश पवार, पत्रकार किरण चंद्रमोरे, मनोज तांबे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी केक कापून पुष्पगुच्छ शाल देऊन समाजभूषण मीनाताई सोनार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
समाजसेवा ही आम्हाला आवड असते आणि अजून अजून समाजसेवकांची ओळख होणं, ते काय काम करतात त्यातून आपल्याला पण स्फूर्ती मिळते. आता त्यांच्याशी मी निवांत भेटून त्यांचं कामकाज कसं चालतं याची माहिती घेईन, यांची पण माहिती घेईल आणि त्यांच्या कामाला काय कुठे अडीअडचणी असतील त्यालाही मदत करेल. त्यांच्याकडून काय मला मदत मिळेल ती पण मदत मी घेईल, कारण भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी सचिन तेंडुलकर सारखा, तो जसा धावांचा भुकेला असतो तसा माणसांची भुकेला असतो आणि कोण कोण समाजसेवक आपल्याबरोबर जोडल्या जातील त्यांच्यासाठी आम्ही भुकेला असतो, कारण आम्हाला खूप चांगले चांगले लोक जोडण्याची प्रथा आहे आमच्याकडे. त्यामुळे आम्ही चांगल्या चांगल्या लोकांना जोडत असतो आणि समाजसेवेचं आमचं जे कार्य आहे ते काय आमच्या दोन हातांनी होणार नाही किंवा आमचे जेवढे कार्यकर्ते त्याच्याने होणार, त्यामुळे माणसं वाढवत असतो. हाच आमच्या पक्षाचं मेन ब्रीद वाक्य आहे की माणसांना जोडत चालायचं. त्यामुळे मी त्या दोघींच्याही भेटीला आणि त्यांना शुभेच्छा द्यायला इथं आलो. त्या दोघींचंही कार्य पुढे खूप जोमाने चालो, त्यांच्याकडून गरिबांची सेवा हो, वकील मॅडमकडून ज्या अन्याय पीडित लोक आहेत त्यांची सेवा घडो, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांना ईश्वर शक्ती देवो.
आमच्या दोन्ही भगिनी कविताताई पाटील त्याचप्रमाणे मीनाताई सोनार यांचा आज या ठिकाणी आपण जन्मदिवस आमचे लाडके त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीची बुलंद तोफ माजी शहराध्यक्ष सन्माननीय गिरीशजी पालवे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, त्याचप्रमाणे आपल्या सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आमचे प्रदेश सरचिटणीस भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस विनयजी पगारे साहेब, त्याचप्रमाणे गोपाळजी साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांच्या कृपा आशीर्वादाने महाराजांच्या सदैव त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीमागे असतात असे महाराज, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने.
लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये 31 तारखेला माननीय ॲडव्होकेट कविता आणि सोनार मॅडम, बघा योग असा आहे, या मंदिराच्या आमची मोदी सरकार 22 तारखेला भव्य कार्यक्रम करतायत. योग चांगला आहे. आमचं आयुष्य याच्यात गेलं. या वर्षी मला शाहू फुले आंबेडकर चळवळीत 50 वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं 2 मिनिटात आवरतो. आम्ही स्वप्न घेत पाहिलं आहे, 100 मुलींचं हॉस्टेल जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत जीव सोडणार नाही, इथे मी शपथ घेतलेली आहे. त्यासाठी आपण प्रत्येकाने सहकार्य करावं. जीवनचं एक सूत्र सांगून देतो, एकच सूत्र सांगतो, छोटी असो मोठी असो, मनावर घ्या. अपने लिए तो हर कोई जीता है, लेकिन दूसरों के लिए जीने का नाम जीवन है. महामानव भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आम्ही त्यांना भगवानच मानतो, मानवता शिकवली आम्हाला सर्वांना.
त्यांच्या एका शब्दात बोलायचं आणि पूर्ण करतो. मानवता है पंथ मेरा, इंसानियत है पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना गौरव मेरा, एक जात बनाना कर्म मेरा, सब साथ चलना वर्म मेरा, नीचे ऊंच हटाना गौरव मेरा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सर, जन्माला आल्या प्रत्येकाचा वाढदिवस होतो, बरोबर आहे का नाही? प्रत्येक वाढदिवस करणं, पार्टी करणं, फुलगुच्छ आणणं, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं पैसे वेस्ट जातात. कारण का ते बघा, खाऊ ज्याचं पोट भरलं त्यांना तुम्ही खाऊ घालता. अहो, ज्यांना खरं अन्नदानाची गरज आहे त्यांना तुम्ही खाऊ घाला, त्याचा जो आशीर्वाद मिळतो त्याच्यापेक्षा मोठा आशीर्वाद तर कोणता नाही आहे. आज आम्ही इथं आलो, विवेक आनंद आश्रम आहे, तिथे बरेचसे मला वाटते 70-75 लोक आहे. हे असं आपण दरवर्षी जातो, पण तिथे जाऊन विचारतो आपण पहिले खरोखर यांना गरज आहे. मी असं सगळ्यांना आवाहन करते की ज्यांचा वाढदिवस असेल, ज्यांचे वाढदिवस प्रत्येकाचे प्रत्येक दिवशी आहेच आहे, तर कुठे फुलगुच्छा किंवा ज्यांना गरज नाही आहे तिथे अन्नदान न करण्यापेक्षा अशा ठिकाणी येऊन प्रत्येकाने अन्नदान करावं. जे जे काय आपण काहीतरी नवीन, रोजचं तर भाजीपोळी तर कुणाला असतो, आपण जेव्हा वाढदिवस करू काहीतरी त्यांना पण असं वाटतं की बाबा त्यांना पण काहीतरी वेगळं खायला मिळतं, वेगळं आपण काहीतरी दिलं पाहिजे. त्यांचा आत्मा समाधान झाला तरच आपल्याला पण आपल्या आत्म्याला समाधान, आपल्या आत्म्याला समाधान, पण त्यांचा आशीर्वाद जो मिळतो ना त्याच्यापेक्षा मोठा आशीर्वाद कोणताच नाही आहे. म्हणतात ना, ज्याच्या मागे आई आहे त्याला कशाचीच कमी नाही आहे, आई आहे तर सर्व आहे. मग हे आपले आईबाप आहेत, लक्षात घ्या. हे कोणी हे प्रत्येक आहे, आता यांना मुलं बाळं हे आहेत, पण आता ह्यांची परिस्थिती काय आहे ते आपणच जाणू शकतो. पण आजच्या लेवलला आपले आईवडील हे आहेत, त्यांचा आशीर्वाद निराधार जे आहेत तर ते निराधार असं म्हणू शकत नाही, आपण त्यांचे मुलं आहेत आणि त्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर आयुष्यात आपल्याला काहीच कमी पडणार नाही. आणि माझे अनुभव तर मी हे सांगते, गेल्या आज 20 वर्षापासून मी ह्या लोकांचे दरवर्षी जे आशीर्वाद देते त्यांच्या पुण्याईनं वर्षभर मी खूप आनंदात खूप उत्साहाने काम करते आणि परमेश्वर मला सगळ्या गोरगरीब दलित सगळ्यांची सेवा करायला मला ताकद देतात. निराधार महिलांची, अंध अपंगाची जी मी सेवा करते ना, यांच्या हे सगळ्यांच्या आशीर्वादामुळे करते. मी काय फार मोठी नाही आहे, मी पण काय फार श्रीमंत नाही आहे, ते फार मोठा दानशूर व्यक्ती पण माझ्या पाठीशी नाही आहे, पण माझे जे पदाधिकारी आहेत यांच्या सहकार्याने जे मी हे करते आणि हे जे सगळे गरीब दुबळे आंधळे पांगळे यांचा जो आशीर्वाद आहे त्याच्यामध्ये मला खूप आनंद वाटतो आणि दरवर्षी मी असाच कार्यक्रम करत असते.
खरं तर मनापासून फार चांगलं वाटतंय आणि हे सगळं आयोजन मीनाताईंनी केलेलं आहे. मी फक्त त्यांना सपोर्ट केला असं समजा. हे सगळी जी काही संकल्पना आहे हे सगळं मीनाताईंनी केलेलं आहे. आमच्या जवळजवळ 2019पासून फार मैत्रीचे जीवाभावाचे संबंध आहेत आणि ते आज तागायत टिकून राहिलेत.
हळू हळू हळू.
मध्ये थोडेफार वारं वादळ आलं, पण ठीक आहे, तेही आम्ही निस्तरलं, त्याच्यातून पण आम्ही बाहेर पडलो आणि आज परत एकदा मीनाताईंच्या या चांगल्या संकल्पनेला मी प्रतिसाद देऊन आज ज्या ठिकाणी आज त्यांनी हा वाढदिवस साजरा केलेला आहे त्याबद्दल त्यांना वाढदिवसाच्या अगदी ट्रक भरून शुभेच्छा. त्यांचं असंच खूप त्यांना आयुष्य लाभो आणि असंच सत्कार्य त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला त्या करत असो. नवीन नवीन संकल्पना त्यांनी आणाव्यात आणि प्रत्येक वेळेस त्यांनी असा वाढदिवस करावं, त्याच्यामुळे त्यांना माझ्या शुभेच्छा.
अन्नदानाच्या निमित्तानं या ठिकाणी जे निराधार माता भगिनी आहेत, अंध अपंग आहेत, ज्यांना कोणी नाही अशांना या ठिकाणी आम्ही अन्नदानाचा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तरी सर्वांना मी एक विनंती करेल, आव्हान करेल का ज्यांचा ज्यांचा असा वाढदिवस असेल त्यांनी आपण आपला वाढदिवस या निराधार आश्रम असतील, रुद्र आश्रम असतील, विविध ठिकाणी भुकालेली लोकं असतील त्यांच्यापर्यंत आपण अन्नदान जर केलं तर हा आपला वाढदिवस साजरा झाला असं आपण समजू शकतो. या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहात. मी या परोपकार फाउंडेशनचा उपाध्यक्ष सुभाष बोराडे या नात्यानं आलेल्या सर्व अतिथ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद.